पुढची बातमी बघूया. jitendra awhad भांबावलाय, पागल झालाय असा एकेरी उल्लेख करत विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांनी आव्हाडांवर टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार jitendra awhad यांनी निधी वाटपाच्या मुद्द्यावरनं महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीकास्त्र सोडलं. विरोधी पक्षातील काही नेत्यांना श्रीखंड तर काहींना पिठलं भाकरी मिळाली. ठराविक मोठ्या नेत्यांनाच निधी मिळाला आणि नव्वद टक्के आमदारांना निधीच मिळाला नाही अशी तक्रार आव्हाडांनी केली. त्यांच्या बोलण्याचा रोख विरोधी पक्षनेते vijay wadettiwar, अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले यांच्याकडे होता. त्यांच्या या टीकेनंतर vijay wadettiwar यांनी त्याला प्रत्युत्तर दिलंय.
नाही, तो काय बोलतो त्याला त्याचा भांबावला येतो, त्याला मी त्याच्याबद्दल हे बोलत नाही. पागलसारखा झाला तो. काय बोलावं, आम्ही काही कोणाच्या दालनात जाऊन पैसे मागितले नाही. vijay wadettiwar असेल, नाना पटोलेला पैसे मिळाले, बाळासाहेबांना मिळाले, थोडे थोडे पैसे मिळाले आम्हाला, सव्वीस सत्तावीस कोटी रुपये, ठीक आहे, जे मिळाले ते त्यांना पण काही कमी जास्त बाळासाहेबांना मिळाले. तसंही जयंत पाटलांना मिळाले, त्याच्याकडे का नाही बोलला तो? जयंत पाटलांना मिळाले, राजेश टोपेला पैसे मिळाले. आपल्या पक्षाच्या माणसावर करायला पाहिजे ना आरोप, आमच्यावर का करतो? आता त्याच्या डोक्यात काय घुसलंय ते ते सीएम आहे आणि त्याच मतदारसंघाला लागून त्यांचा मतदारसंघ आहे जितेंद्रचा, तर त्यांचं ते काय आपसात आहे, त्याच्यामुळे तो राग आमच्यावर करतो.
मंत्री गुलाबराव पाटलांनी jitendra awhad आणि संजय राऊत या दोघांवर निशाणा साधलेला आहे. निवडणुकीच्या मुद्द्यावर आव्हाडांनी ट्विट करत महाराष्ट्रात भाजप एकटीच लढेल आणि ज्यांना भाजपसोबत निवडणूक लढवायची आहे त्यांनी कमळावर निवडणूक लढवावी असं भाजप आणि आर एस एसच्या बैठकीमध्ये ठरल्याचं ट्विट आव्हाडांनी केलेलं होतं. त्यावरून गुलाबराव पाटलांनी आव्हाडांना प्रत्युत्तर दिलंय. आम्ही शिंदे साहेबांना आमचा नेता मानतो, ते जो निर्णय घेतील त्यानुसार आम्ही त्यांच्यासोबत काम करू. कोणत्या पक्षाच्या चिन्हावर लढायचं त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका असा टोलाही आव्हाडांना लगावला. यावेळेला बोलताना त्यांनी राऊतांना सुद्धा खडे बोल सुनावले.
हे बघा, आता आम्ही जे आहे ते एकनाथ शिंदेंच्या भरोशावर आहोत आणि ते सांगतील त्या पद्धतीने काम करू. कोणत्या पक्षावर लढायचं, अपक्ष लढायचं, काय करायचं, शेवटी इथे असेल असेल मनाच्या देवाच्या मनी तर घरी चालून येतं ते, त्यामुळे ते टेन्शन घेऊ नका आपण, ठीक आहे. कोणतरी काळे नावाचा माणूस कोर्टात गेला होता, कोर्टामध्ये ती केस या ठिकाणी फेटाळलेली आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये सगळे अधिकार हे कलेक्टरचे असतात, कारण की तो या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनचा अध्यक्ष असतो. पालकमंत्र्याचा काही त्या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणात संबंध येत नाही, पालकमंत्री फक्त सूचना करत असतो. त्यामुळे निश्चितपणाने आपसामध्ये भानगड लावण्याचं काम हे करतायत. राऊतांनी पहिले राहिलेले जे सोळा आमदार आहेत ते सांभाळावे.
देशामध्ये आणि राज्यामध्ये सध्या जे एन वन हा कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आरोग्य यंत्रणा आणि जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतली. राज्यभरातील आरोग्य संस्थांचं स्ट्रक्चरल, इलेक्ट्रिक आणि फायर ऑडिट केलं जावं. त्याचबरोबर रुग्णालयांमध्ये विलगीकरण आणि ऑक्सिजन बेड्सची यंत्रणा सज्ज ठेवावी. नागरिक